आज दहा तारखेला एक मोठं आंदोलन आपण नागपूरला करतो आहे, सहा जूनला. चौदा तारखेला आम्ही प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर कर्जमाफी असेल, दिव्यांगांचे सहाशे रुपये मध्ये एम आर जी एसवर काम करणाऱ्या मजुराला दोनशे रुपये मजुरी होती आणि पंचवीस मध्ये तीनशे आहे, म्हणजे दहा वर्षात फक्त शंभर रुपये वाढले. मजुराची मजुरी दहा वर्षात ज्या प्रमाणात वाढली त्याच प्रमाणात भावही वाढले, दोनही सारखंच आहे. दोघांचंही मरण आहे, शेतकऱ्याचं आणि एम आर जी एसवर काम करणाऱ्या मजुराचं. मुळात आम्ही जे मुद्दे हाती घेतलेले आहे ते अशी अतिशय कष्टकरी, कामकरी आणि जे मेहनतीनं जगतं कामामध्ये दोन तारखेपासून आम्ही अजितदादांच्या बारामतीवर धडकणार आहोत. तिथं आम्ही त्यांचा अर्थसंकल्प वाचून दाखवणार. त्या आहे दिव्यांगांसाठी काय आहे, सामान्य माणसासाठी काय आहे. सात लाखाच्या बजेटमध्ये, सात लाख कोटीच्या बजेटमध्ये दिव्यांगाच्या आणि शेतकरी मजुरांच्या वाट्याला शून्य आलेला आहे, भोपळा आलेला आहे. म्हणजे ज्या योजना आपण शेतकऱ्याच्या वाचतोय त्या सात ते दहा कामगार असेल या सगळ्यांसाठी आम्ही पाहतोय बजेटमध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अशी अवस्था आहे. त्या व्यवस्था बदलल्या पाहिजे म्हणून आम्ही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, अर्थभेद, आणि अर्थभेदामुळे माणसं मरायला लागली. मग तो अर्थभेद शाळेमध्ये आहे, श्रीमंताचे पोरं वेगळे शिकतात, गरिबांच्या पोराची शाळा वेगळी आहे, हॉस्पिटलमध्ये तेच आहे. प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक मंत्र्याच्या घरासमोर कर्जमाफी असेल, दिव्यांगांचे सहाशे रुपये, सहा हजार रुपये मानधन असेल, मजुराचं. आता मी काल मजुराची माहिती घेतली तर दोन हजार सतरामध्ये एम आर जी एसवर काम करणाऱ्या मजुराला दोनशे रुपये मजुरी होती आणि पंचवीसमध्ये तीनशे आहे, म्हणजे दहा वर्षात फक्त शंभर रुपये वाढले. मजुराची मजुरी दहा वर्षात ज्या प्रमाणात वाढली त्याच प्रमाणात भावही वाढले, दोनही सारखंच आहे. दोघांचंही मरण आहे, शेतकऱ्याचं आणि एम आर जी एसवर काम करणाऱ्या मजुराचं पण. मुळात आम्ही जे मुद्दे हाती घेतलेले आहे ते अशी अतिशय कष्टकरी, कामकरी आणि जे मेहनतीनं जगतं, कामाशिवाय त्यांचं पोट भरत नाही, अशा लोकांच्या सगळ्या महत्त्वाचे मुद्दे घेऊन आम्ही हे लढाई लढतो आहे. तिथं आम्ही त्यांचा अर्थसंकल्प वाचून दाखवणार. त्या अर्थसंकल्पामध्ये मजुरासाठी काय ठेवलं, शेतकऱ्यासाठी काय आहे, दिव्यांगांसाठी काय आहे, सामान्य माणसासाठी काय आहे. सात लाखाच्या बजेटमध्ये, सात लाख कोटीच्या बजेटमध्ये दिव्यांगाच्या आणि शेतकरी मजुरांच्या वाट्याला शून्य आलेला आहे, भोपळा आलेला आहे.
म्हणजे ज्या योजना आपण शेतकऱ्याच्या वाचतो आहे त्या सात ते दहा ते पंधरा हजार कोटीच्या वरती जात नाही. मजुरासाठी तर काहीच नाही. कामगार असेल या सगळ्यांसाठी आम्ही पाहतोय बजेटमध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अशी अवस्था आहे. त्या व्यवस्था बदलल्या पाहिजे म्हणून आम्ही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, अर्थभेद, आणि अर्थभेदामुळं माणसं मरायला लागले. मग तो अर्थभेद शाळेमध्ये आहे, श्रीमंताचे पोरं वेगळे शिकतात, गरिबांच्या पोराची शाळा वेगळी आहे, हॉस्पिटलमध्ये तेच आहे, आरोग्यामध्ये सेवा जे गरिबाला भेटतं आणि श्रीमंताला जे भेटतं याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीवर आंदोलनाच्या माध्यमातून एक नवीन चळवळ आम्ही निर्माण करून पाहत आहोत. मला माहीत आहे का देशामध्ये जात, धर्म, पंथ या सगळ्या व्यवस्थेवर मीडिया असू दे का आमचे राजकारणी लोक असू दे, यांनी सगळ्यांनी व्यवस्थित एक I T sale निर्माण करून कशा पद्धतीनं मूळ मुद्द्यापासून दूर हटवायचं याचं व्यवस्थित प्लॅनिंग सुरू आहे. तिथं आम्ही त्यांचा अर्थसंकल्प वाचून दाखवणार. त्या अर्थसंकल्पामध्ये मजुरासाठी काय ठेवलं, शेतकऱ्यासाठी काय आहे, दिव्यांगांसाठी काय आहे, सामान्य माणसासाठी काय आहे. सात लाखाच्या बजेटमध्ये, सात लाख कोटीच्या बजेटमध्ये दिव्यांगाच्या आणि शेतकरी मजुरांच्या वाट्याला शून्य आलेला आहे, भोपळा आलेला आहे. म्हणजे ज्या योजना आपण शेतकऱ्याच्या वाचतो आहे त्या सात ते दहा ते पंधरा हजार कोटीच्या वरती जात नाही. मजुरासाठी तर काहीच नाही. कामगार असेल या सगळ्यांसाठी आम्ही पाहतोय बजेटमध्ये गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून अशी अवस्था आहे. त्या व्यवस्था बदलल्या पाहिजे म्हणून आम्ही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, अर्थभेद, आणि अर्थभेदामुळं माणसं मरायला लागले. मग तो अर्थभेद शाळेमध्ये आहे, श्रीमंताचे पोरं वेगळे शिकतात, गरिबांच्या पोराची शाळा वेगळी आहे, हॉस्पिटलमध्ये तेच आहे, आरोग्यामध्ये सेवा जे गरिबाला भेटतं आणि श्रीमंताला जे भेटतं याच्यामध्ये प्रचंड फरक आहे. आणि मग या सगळ्या गोष्टीवर आंदोलनाच्या माध्यमातून एक नवीन चळवळ आम्ही निर्माण करून पाहत आहोत. मला माहीत आहे का देशामध्ये जात, धर्म, पंथ या सगळ्या व्यवस्थेवर मीडिया असू दे का आमचे राजकारणी लोक असू दे, यांनी सगळ्यांनी व्यवस्थित एक I T sale निर्माण करून कशा पद्धतीनं मूळ मुद्द्यापासून दूर हटवायचं याचं व्यवस्थित प्लॅनिंग सुरू आहे. परभणीला नवऱ्यानं आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या पत्नीनं पण आत्महत्या केली आणि ते सात महिन्याची गर्भवती होती. मी जेव्हा भेट द्यायला गेलो, मुद्दामून तुम्हाला सांगतोय, तर जेव्हा भेट द्यायला गेलो तेव्हा लोकांमध्ये काही राग नव्हता आहे, कुठलाही रोष नव्हता आहे. मी त्यांना वेळ विचारलं असतं का हीच जर आत्महत्या किंवा हाच जर प्रकार जर जाती धर्माच्या नावाखाली झाला असता तर बच्चू गाव पेटले असते, आम्ही त्या आंदोलनात राहिलो असतो, आम्ही दोन दिवस या गावातून त्या गावात जाऊन जाती धर्माची लढाई मोठी केली असती. पण सरकारच्या या सगळ्या धोरणामुळं आज रोज शेतकऱ्याला फासावर जावं लागतं, मला हे मान्य आहे का काश्मीरच्या मध्ये जे काही सापडले त्याचं घर उद्ध्वस्त केलं, घरच काय त्याचे दहा चिथडे करूया, पण या सरकारच्या धोरणामुळं साडेतीन लाख शेतकरी मेले. आता आम्ही कोणाचं घर पाळायचं हा चिंतनाचा विषय आहे. हा खऱ्या अर्थानं महत्त्वाचा विषय आहे. सरकारच्या धोरणामुळं आज हजारो लोक, लाखो लोक आम्ही पाहतोय अतिशय वाईट जीवन जगत आहे. साधे घराचे प्रश्न मिटलेले नाही, शिक्षणाचे नाही, आरोग्याचे नाही, मजुराच्या मजुरीचे नाही, शेतीमालाच्या भावाचे नाही आहे. सरकारनं, भाजप सरकारनं जाहीरनाम्यात पहिलं पहिलं लिहिलं होतं का लाडकी बहिणीचे एकवीसशे करण, दुसऱ्या ओळीमध्ये लिहिलेलं आहे कर्जमाफी करेल, त्याच ओळीमध्ये असं लिहिलेलं आहे का सगळ्या एम एस पीवर म्हणजे बा मालावर, शेतीमालावर एम एस पीचे वीस टक्के अनुदान देणार, म्हणजे बोनस देणार. तर वीस टक्के बोनस म्हणजे सोयाबीनला सहा हजार द्यावं लागतं, कापसाला सहा नऊ हजार द्यावं लागतं आणि आमच्या तुरीला किमान नऊ हजारापर्यंत द्यावं लागतं. आता हे वीस टक्के अनुदान कधी देणार? त्याच्यात तेराव्या नंबरच्या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये आहे का आम्ही एच जी एस टी जो आहे जो परतावा येईल तो खास करून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला देईल. तर मला एक सांगा, छत्तीसगड आणि छत्तीसगडला लागून एक राज्य आहे, तिथे आपण धान उत्पादक शेतकऱ्याला बोनस देतोय, केंद्र तिथलं राज्य देतं आणि केंद्र पण देतं. मग इथल्या महाराष्ट्रातल्या राज्याला आपण कापूस असेल, सोयाबीन असणार, तूर उत्पादक शेतकऱ्याला बोनस का दिला जात नाही? हे एका राज्यात आपण शब्द पाळता आणि दुसऱ्या राज्यात मात्र ते पाळत.